नमस्कार, मी आता गाणं बोलते. भारत पाकिस्तानचं युद्ध लय चालत आहे गडी गडी. पाकिस्तान लय घुसखोरी करतो, गडी गडी डाव टाकीतो, राहून राहून त्याला लय जोर येतो. मग मी आता गाणं बोलते. भारत ग पाकिस्तान ग पाकिस्तानची भुसकुरी मोठी ग पाकिस्तानची भुसकुरी मोठी. भारताची ही ग सैना नाही चाल दम दाटी. भारताच्या हे ग पुढं ग नाही चाल दम दाटी ग याची घुसखोरी मोठी. मुठभर पाकिस्तान ग पाकिस्तानला लई जोर ग पाकिस्तानला लई जोर. हे ग भारताची सैना ही ग वाघ येती थिर. ही ग भारताची सैना ही ग वाघ येती थिर ग पाकिस्तानला लई जोर. एवढूस ग पाकिस्तान ग त्याचं कंबर ग वाकवल. एवढूस ग पाकिस्तान ग त्याचं कंबर ग वाकवल. सिंधू नदीचं पाणी ग भारताने थकवलं. सिंधू नदीचं पाणी ग भारताने थकवलं, त्याचं कंबर वाकवलं. तुमची ग अर्धी भाकर ये ग तुम्या याच खावा, ये ग तुम्या याच खावा. भारत ग असा देस ग नाही त्याच्या वाट जावा. भारत ग असा देस ग नाही त्याच्या वाट जावा. ये ग तुम्या याच खावा. ये ग देशामध्ये देस ग पाकिस्तान हाल कट ग पाकिस्तान हाल कट. काही मग चाल येती याची ग कट कट. काही मग चाल येती याची ग कट कट ग पाकिस्तान हाल कट. तुमची ग राजी रोटी ही ग तुम्या याच खावा. तुमची ग राजी रोटी ही ग तुम्या याच खावा. भारत ग असा देस ग नाही त्याच्या वाट जावा. भारत ग असा देश ग नाही त्याच्या वाट जावा. हे तुम्या याच खावा. भारत ग पाकिस्तान ग युद्ध होईन गेलं ग युद्ध होईन गेलं. सिंधू नदीचं पाणी ग भारताने बंद केलं. ग सिंधू नदीचं पाणी ग भारताने बंद केलं, युद्ध होईन गेलं.
भारत ग पाकिस्तान ग युद्ध होऊन गेलं कव्हा. भारत ग पाकिस्तान ग युद्ध होऊन गेलं कव्हा. सांगते ग पाकिस्तानला नाही भारताच्या वाट जावा. सांगते ग पाकिस्तानला नाही भारताच्या वाट जावा. युद्ध होऊन गेलं कव्हा. मुठभर पाकिस्तान ग लई चढाई करीत, ग लई चढाई करीत. भारत गवत शांत ग रात्री मन फिरीत. भारत गवत शांत ग रात्री मन फिरीत, लई चढाई करीत. काल झालं या लगीन ग मेहंदीची वाट लाल. काल झालं या लगीन ग मेहंदीची वाट लाल. भारत ग पाकिस्तानचं ग युद्ध घनघोर चाल. भारत ग पाकिस्तानचं ग युद्ध घनघोर चाल. मेहंदीची वाट लाल. लगीन ग करू इन ग बाळ घरायाला आला. ग बाळ घरायाला आला. अप्रुशन ग शेंदूर ग नवरा दुटीवर गेला. अप्रुशन ग शेंदूर ग नवरा दुटीवर गेला. ग बाळ घरायाला आला. अप्रुशन ग शेंदूर ग दारात ग वाज गाडी. ग दारात ग वाज गाडी. लाडकी ग मैना करी मनाची धडाडी. लाडकी ग मैना ग करी मनाची धडाडी. दारात ग वाज गाडी. भारत ग पाकिस्तान ग काय अवचित घडल. भारत ग पाकिस्तान ग काय अवचित घडल. भारताचा लई जोर ग यांचं कंबार मोडल. भारताचा लई जोर ग यांचं कंबार मोडल. काय अवचित घडल. भारत ग पाकिस्तान ग दोन्ही देश हाये बाई. ग दोन्ही देश हाये बाई. ग पाकिस्तानला लई जोर धावून भारतावर येई. ग पाकिस्तानला लई जोर ग धावून भारतावर येई. हे ग भारताचे जवान हे ग शिवावर राही. हे ग भारताचे जवान हे ग सीमेवर राही. ग धावून भारतावर येई.
भारत ग पाकिस्तान ग पाकिस्तान करी कुर घोडी ग पाकिस्तान करी कुर घोडी. भारताचे ग जवान ग चौदा लाख हाये गडी. भारताचे ग जवान ग चौदा लाख हाये गडी. पाकिस्तान करी ग कुर घोडी. ही ग भारताची जनता ही ग फिरायला गेली. ही ग भारताची जनता ही ग फिरायला गेली. ग पाकिस्तानची खोटी बुद्धी ग याने बंदिस्त केली. ग पाकिस्तानची खोटी बुद्धी ग याने मारामारी केली. ही ग फिरायला गेली. भारताचं ग सांगन हे ग ना पाकिस्तानला ग आपल्या बुद्धीनं नको राहू. ग आपल्या बुद्धीनं नको राहू. भारताचं लई सैन्य र पायाजवळ नको पाहू. र भारताचं लई सैन्य र पायाजवळ नको पाहू. र आपल्या बुद्धीनं नको राहू. आपल्या ग देशा याचं ग कुटुंब फिरायला गेलं. आपल्या ग देशा याचं ग कुटुंब फिरायला गेलं. पाकिस्तानची खोटी बुद्धी ग याने गोळीबार केलं. पाकिस्तानची खोटी बुद्धी ग याने गोळीबार केलं. कुटुंब फिरायला गेलं. आपल्या ग देशामध्ये ग सगळी सामग्री हाई. आपल्या ग देशामध्ये ग सगळं साहित्य हाई. ग सगळं साहित्य हाई. भारत पाकिस्तानचं युद्ध घरी आलेलं जवान यग दुटीवर जाई. भारत पाकिस्तानचं युद्ध घरी आलेलं जवान यग दुटीवर जाई. ग सगळी सामग्री हाई. काल लगीन झालं गाज दुटीवर गेलं. गाज दुटीवर गेलं. नवरा ग बाई कुच्या पाणी डोळ्याला आलं. काल लगीन झालं गाज दुटीवर गेलं. नवरा ग बाई कुच्या ग पाणी डोळ्याला आलं. बाबा ग बया याचं ग यांचं लगीन झालं.
बाबा ग बया यांचं ग यांचं लगीन झालं. कुंकवाचा करायंडा ग बाळ दुटीवर गेलं. कुंकवाचा करायंडा ग बाळ दुटीवर गेलं. बाळाचं लगीन झालं. पाकिस्तान हाय याड ग भारताक हाय काही. ग पाकिस्तान हाय याड ग भारताक हाय काही. हे ग भारताचे जवान रात्रंदिवस शिवावर राही. हे ग भारताचे जवान ग यांच्या क गददारी नाही. ग भारताक हाय काही. हे ग भारताचे जवान ग यांच्या क गतदारी नाही.